सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आज भाजपकडून उमेदवारी अर्ज भरण्यात आला भाजपकडून भोसले राजघराण्याच्या श्रद्धा लखमराजे भोसले यांनी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज सादर केला यावेळी सावंतवाडी शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले नमस्कार मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बी जे पी मधून अर्ज खात खात केलं सामान्य सामान्य देवेंद्र फडणवीसजी नारायण राणेजी रवींद्र चौहानजी नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वाद आज आम्ही सर्वांनी बी जे पीच्या अर्ज दाखल केला आहे आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवे आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायची आहे नक्की सार्थ करून नमस्कार मॅडम आपण म्हणताय की सावंतवाडीला तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीच्या लोकांना मला खूप प्रेम दिलाय तर मला सावंतवाडीच्या लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे दुसरे गोष्टी हे की सावंतवाडी ना अजून सफाईची गरज आहे तर अजून डस्टबिन आणायची आणि रोजगार रोजगार खूप महत्त्वाचा आहे की आपल्या महिलांना खूप काम करायचे आहे पण संधी नाही भेटत तर आपण रोजगार कसा वाढू शकते मी भडू -भडू। ते मी बघणार असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आणि हळूहळू आम्ही सावंतवाडीनं पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया हे माझे शब्द आहे नमस्कार चला।